नमस्कार भावानो, थंबनेल बघून तर विषय तुमच्या ध्यानात आलाच असेल. आता जे होणार हिंद केसरीचं मैदान मित्रांनो, सर्वात मोठं आणि मानाचं मैदान असं म्हटलं जातं. कोरेगाव तालुक्यात होणार मैदान आहे मित्रांनो. मैदानामध्ये बकासुर आला तर बकासूरचा पैरा कोणासोबत असेल मित्रांनो, आणि हे मैदान होणार आहे तोपर्यंत बकासुर रिकवर होईल असं सर्वांचं म्हणणं आहे मित्रांनो. डॉक्टर सुद्धा बोलले आहेत की बकासुर लवकरच कव्हर होईल. आता बकासुर बरा होत चाललेला आहे मित्रांनो. बऱ्यापैकी बकासुर आता चांगला झालेला आहे मित्रांनो. चालणं पळणं त्याचं आता चालू झालेलं आहे बऱ्यापैकी मित्रांनो. जर बकासुर ह्या मैदानात येणार असेल तर बकासूरचा पैरा माझ्या अंदाजानं तर ह्या मैदानामध्ये मित्रांनो मथुर सोबतच असू शकतो मित्रांनो. आणि मथुर सोबत पैरा जर बकासूरचा घेतला तर ह्या मैदानामध्ये बकासुर आणि मथुर एक नंबर घेणार का, हा सगळ्यात मोठा विषय मित्रांनो. महाराष्ट्राची सर्वात लाडकी जोडी ह्या मैदानामध्ये हिंद केसरीचं मैदान आहे मित्रांनो. आणि या हिंद केसरीच्या मैदानामध्ये महाराष्ट्राची सर्वात लाडकी जोडी हिंद केसरी होणारच, 100% होणार मित्रांनो. कारण बकासुर आता आराम घेतोय मित्रांनो. बकासूरचा कमबॅक सर्वात मोठा दिसेल आपल्याला ह्या मैदानामध्ये मित्रांनो. मथुर आणि बकासुर ही जोडी जर ह्या मैदानामध्ये पडली तर त्या गाडीवर विठ्ठल नानाच ड्रायव्हर बसले पाहिजेत. माझी तर अशी इच्छा आहे आणि पूर्ण महाराष्ट्राची सुद्धा इच्छा आहे. ही जोडी ह्या मैदानामध्ये जर एकत्र पडली तर महाराष्ट्राला अख्ख्या असं वाटतंय आणि मला सुद्धा असं वाटतंय की ह्या गाडीवर विठ्ठल नाना ड्रायव्हर बसलेच पाहिजेत. बकासुर आणि मथुर ही मैदान गाजवणार ही तर काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे मित्रांनो. आता युट्यूब वरती भरपूर व्हिडिओ येतात की बकासुर आणि आपला घोटचा सर्जा पळणार आहे मित्रांनो. पण मला असं वाटत नाही मित्रांनो, येणाऱ्या ह्या कोरेगावच्या मैदानामध्ये आपल्याला बकासुर आणि मथुरच दिसणार आहे मित्रांनो. मला तर 100% वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट मध्ये सांगाय मात्र विसरू नका. कारण बकासुर आणि मथुर ही जोडी एकत्र पळावी म्हणून आपण भरपूर प्रयत्न केलाय आपल्या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो. आणि ह्या मैदानामध्ये बकासुर आणि मथुर एकत्र जर पळले तर ही जोडी टॉपची जोडी राहणार आहे मित्रांनो. गुलाल एक नंबरचा घेणारच ही जोडी मित्रांनो. मला तर असं खरंच वाटतंय मनापासून. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, बकासुर कव्हर चांगला झालेला आहे, त्यामुळं कमेंटमध्ये असं कोणी म्हणू नका की बकासुर नाही दिसला तर मग सांगतो हे न ते. अशा कमेंट करणाऱ्यांच्याकडे मी लक्ष सुद्धा देत नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, विठ्ठल नाना ड्रायव्हर ह्या मैदानात ह्या गाडीवर बसलेच पाहिजेत, एवढा आपण प्रयत्न मित्रांनो करायचा. आणि विठ्ठल नाना जर ह्या मैदानात ह्या गाडीवर ड्रायव्हर जर बसले तर विठ्ठल नाना ह्या गाडीला एक नंबर आणल्याशिवाय राहणार नाहीत मित्रांनो. आता मैदान झालं, त्या मैदानामध्ये तुम्ही बघितलं दोन गाडीवर विठ्ठल नाना बसले आणि विठ्ठल नानाची गाडी तेजाची मैदानात मित्रांनो गुलालात पात्रच पाडली विठ्ठल नानांनी. विठ्ठल नानांच्या तेजाचा सुद्धा मोठा आणि जबरदस्त कमबॅक झालेला आहे मित्रांनो.
त्यामुळं विठ्ठल नाना ह्या गाडीवर बसणं सर्वात महत्वाचं आहे. आणि विठ्ठल नाना ह्या गाडीवर जर बसले तर ह्या गाडीला माग खेचणे कोणाचं पण काम नाही मित्रांनो. कारण बैलगाडी क्षेत्रातलं राजा माणूस आणि किंग ऑफ विठ्ठल नाना ह्या गाडीवर दिसलेच पाहिजेत मित्रांनो. सर्वात मोठं मैदान होणार आहे मित्रांनो हे. आणि ह्या मैदानामध्ये आपल्याला आता आपण बोलतोय विठ्ठल नाना बकासुर आणि मथुरच्या गाडीवर बसताना दिसतील का, पण मित्रांनो प्रयत्न केला तर काहीच अशक्य नाही आणि हा आपला प्रयत्न शक्य होऊ शकतो नाही, होणारच आहे. आणि बकासुर आणि मथुर ह्यांचा कमबॅक ह्याच मैदानात दिसणार आहे मित्रांनो. कारण बकासुर ह्या बैलगाडी क्षेत्रात देव मानलं जातं मित्रांनो. आणि मथुर सुद्धा मित्रांनो बिनजोडचा बादशाह उगाच म्हटलं जात नाही मित्रांनो. पण ह्या गाडीवर आपल्याला विठ्ठल नाना ड्रायव्हर दिसले तर ही गाडी एक नंबरला जाण्यापासून कोणच अडवू शकत नाही मित्रांनो. कारण असं पण होऊ शकतं. आता मागं बी भरपूर कमेंट मध्ये आपल्या चॅनेलवरती आपल्या व्हिडिओ मध्येच भरपूर जण म्हटले की बकासूरच्या गाडीला बळण हरवलं जातंय. असं खरं आहे का खोटं आहे हे काही सांगता येत नाही. असं होऊ पण शकतं मित्रांनो. कारण बकासूर एवढा टॉपचा नंदी असताना सुद्धा एवढा माग पडतोय, ह्याला काहीतरी कारण असू शकतं मित्रांनो. कारण ज्या नंदीच्या पायाला विजा झाली तरी बी गुलालाला गाडी 2 नंबरला पात्र केली मित्रांनो गाडी. त्यामुळे बकासूर हा नंदी संपणारा नव्हे. बैलगाडी क्षेत्र ओळखलं जातं बकासुर आणि मथुरच्या नावानं मित्रांनो. आता बी भरपूर नंदी आलेले आहेत मित्रांनो, पण मला असं वाटतंय की ह्या मैदानात बकासुर आणि मथुरच आपला बाजी मारणार आहे मित्रांनो. आणि ह्या गाडीवर आपल्याला विठ्ठल नानाच ड्रायव्हर दिसले पाहिजेत. ह्यांनी नियोजन करून विठ्ठल नानांचं, बकासूरचं आणि मथुरचं हे पूर्ण प्रॉपर नियोजन होऊन ही गाडी आपल्याला दिसावी मित्रांनो ह्या मैदानामध्ये. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, ह्या मैदानाचा बक्षिसाचा विषय नसतो मित्रांनो, हिंद केसरी होण्याचं महत्व आहे. कारण हे मानाचं मैदान आहे. आज तसं बघितलं तर रोज हिंद केसरी मैदान होतात मित्रांनो, पण हिंद केसरी मानाचं मैदान गाजवणाऱ्या नंदीचं नाव हे कधीच मिटत नाही मित्रांनो. सगळ्यात महत्वाची गोष्ट, दशम हिंद केसरी बकासूर ह्या मैदानामध्ये आपल्याला अजून एकदा हिंद केसरी झालेला दिसणार आहे मित्रांनो. बकासूरचा तोपर्यंत कमबॅक होतोय, कारण बकासूर एवढा बी दिवस आराम करणारा नंदी नाही मित्रांनो. एक दिवसा आड पाळणारा नंदी आहे तो. आता 2-3 दिवसापूर्वी बघितलं तुम्ही, बकासूरला चालता येत नव्हतं, पण आता बकासूर चालतोय फिरतोय, त्याला थोडस पळवलं सुद्धा जाईल थोड्या दिवस. आणि येणाऱ्या ह्या मैदानात आता मागच्या व्हिडिओमध्ये मी म्हणलं 4-5 दिवसामध्ये बकासूर आपल्याला दिसेल. पण मित्रांनो कसं असतं, आपला एक अंदाज असतो ना, आपला अंदाज थोडाफार मागं पुढे होतो मित्रांनो, त्यामुळे तो विषय नसतो.
पण आपण सांगायचं काम करतो मित्रांनो, ज्यांना पटते त्यांना पटते. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की ह्या मैदानात आपल्याला बकासुर आणि मथुर दिसणार आहे मित्रांनो. ज्या दिवशी कोरेगावचं मैदान होईल त्या दिवशी आपल्या व्हिडिओला नक्की विजिट करा मित्रांनो, कारण त्या मैदानामध्ये बकासुर आणि मथुर दिसावा नाही, दिसणारच आहे. आणि त्या गाडीवरती आपल्याला विठ्ठल नाना ड्रायव्हर फक्त दिसावे मित्रांनो, गाडी गुलालाला पात्रच आहे, गाडी जिंकली असं समजायचं आपण सर्वांनी. कारण विठ्ठल नानांनी एवढं कष्ट केलंय बैलगाडी क्षेत्रात, उगाच त्यांचं नाव झालं नाही, हे सर्व विठ्ठल नाना प्रेमींना सुद्धा माहित आहे. आणि बकासूरला बी विठ्ठल नानांनी भरपूर साथ दिली आहे, ही तर सर्वांनाच माहित आहे मित्रांनो. आणि मथुरला सुद्धा विठ्ठल नानांनी साथ दिली. आणि ज्या नंदींचं बैलगाडी क्षेत्रात नाव सुद्धा निघत नव्हतं अशा नंदींना सुद्धा एकदम टॉपला नेऊन बसवलं विठ्ठल नानांनी. पण ह्या गाडीवर विठ्ठल नाना दिसले या विषयावर भरपूर चर्चा मित्रांनो होणार आहे आता येणाऱ्या कालावधीत. पण विठ्ठल नाना ही अशी व्यक्ती आहे, ह्या गाडीवर बसली ना मित्रांनो, गाडीला वेग बघा आणि गाडी किती फरकानं पळती हे सुद्धा बघा. कारण बकासुर आणि मथुर हे कधी संपणारे नंदी नव्हे आणि नाहीतच. हे मैदान ज्या दिवशी होईल मित्रांनो त्या दिवशीच आपल्याला कळेल की बकासुर ह्याला बकासुर का म्हटलं जातं ते. बकासूरला संपवायचा भरपूर जणांनी प्रयत्न केलेला आहे आता युट्यूब वरती, पण बकासुर संपू शकत नाही हे सर्वांना माहित आहे. आणि जे बकासुर विरोध कमेंट करतात त्यांना सुद्धा विचार करून तुम्ही कमेंट करा, कारण हे बैलगाडी क्षेत्र फक्त बकासूरच्या नावावर ओळखलं जातं आणि मथुरच्या नावावर ओळखलं जातं, कारण त्यांनी त्यांचा काळ गाजवलाय. आणि भरपूर नंदी असे गेले मित्रांनो ज्यांनी काळ गाजवून गेले. आणि आता तसं जर म्हटलं तर बकासुर आणि मथुर हेच बैलगाडी क्षेत्रातले दिसणारे देव आपल्या पुढे आहेत. आणि त्या देवांच्या विषयी तुम्ही जर वाईट बोलत असाल तर तुम्हाला बैलगाडी क्षेत्रातलं काहीच नॉलेज नाही असं म्हटलं तर काय वाईट नाही मित्रांनो. व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.